नमस्कार,
नमस्कार, SS Cookingz चॅनलवरती नवीन रेसिपीसहित तुमचं स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत कैरीची डाळ. कैरीची डाळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 कप हरभऱ्याची डाळ, 1/3 कप कैरीचा किस, 2 टीस्पून साखर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आवडीनुसार. फोडणीसाठी साहित्य लागणार आहे 1/4 कप तेल, कढीपत्ता, 2 तळणीच्या मिरच्या, अर्धा टीस्पून मोहरी, 1/4 टीस्पून हळद, 1/4 टीस्पून हिंग आणि सगळ्यात शेवटी 1 टीस्पून मीठ. आता ही 1 कप डाळ आपण स्वच्छ धुवून 4 तास भिजवून घेणार आहोत. आता ही 4 तास आपण भिजवून घेऊया. आता ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत आणि वाटतानाच त्याच्यामध्ये 3 ते 4 आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या घालणार आहोत. आता ही डाळ आपण अशी जाडसर वाटून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याला फोडणी घालणार आहोत. पण फोडणी आपल्या ह्याला थंड घालणार आहोत, त्याच्यासाठी आपण आधी काय करूया तर फोडणी करून घेऊया.
फोडणीसाठी आपण 1/3 कप तेल घालतोय. तेल थोडं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकू.
अर्धा टीस्पून मोहरी. कढीपत्ता टाकताना थोडासा जर चुरून टाकला तर तो खाल्ला पण जातो, तर त्यामुळे आपण थोडासा हा कढीपत्ता जो टाकणार आहे तो थोडासा चुरून टाकूया आपण.
मोहरी छान तडतडायला लागली. आपण आता गॅस बंद करतोय आणि मग बाकीचं साहित्य आपण नंतर टाकतोय.
मस्त आता फोडणीचा आपल्याला आवाज येतोय. आता आपण कढीपत्त्याची पानं घालूया.
मस्त
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालूया, 1/4 टीस्पून आपण हिंग घालूया आणि या ज्या काही तळणीच्या मिरच्या आहेत 2 त्या पण आपण त्याच्यात घालूया.
मस्त फोडणी तयार झाली आहे. आता हिला आपण थंड करायला ठेवूयात. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ, साखर आणि आंब्याचा खीस घालून मिक्स करून घेऊयात.
1 टीस्पून मीठ, 2 टीस्पून साखर, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि आंब्याचा किस आपण सगळं मिक्स करून झाल्यानंतर घालणार आहे. आता आज आपण ही डाळ लगेचच सर्व करणार आहे, पण तुम्ही जेव्हा घरी ही डाळ कराल तेव्हा जेव्हा सर्व करणार आहे त्याच वेळेला त्याच्यामध्ये कैरीचा खीस घालायचा, कारण उन्हाळा असल्यामुळे मग ती फसफसण्याची शक्यता असते, त्यामुळं कैरीचा खीस हा सगळ्यात शेवटी घालायचा.
हे छान मिक्स झाले. आता आपण आंब्याचा खीस घालू.
1/3 कप कैरीचा खीस. आणि ही डाळ जी आहे ना ती जास्त करून चैत्रा गौरीची म्हणून करतात, कारण चैत्र महिन्यात आंब्याचा सीझन असतो, तर त्यामुळे ही डाळ आपण चैत्र महिन्यात करतो. पण तुम्हाला जर एरवी ही डाळ करायची असेल तर त्यावेळेला कैरीच्या ऐवजी तुम्ही 2 टेबलस्पून लिंबाचा रस पण वापरू शकता.
हे छान आता मिक्स झाले. ह्याच्यामध्ये आपण आता थंड झालेली फोडणी घालूयात. हे सगळं छान आता आपण मिक्स करून घेऊया.
आणि ही जी मिरची आहे ती आपण त्याच्यात चुरून घालूया, म्हणजे त्याची टेस्ट छान येईल. आता आपण ही डाळ मस्त प्लेटिंग करूया.
मस्त प्लेटिंग करून आता तयार आहे. स्मिता, आपण हे थोडं टेस्ट करूया.
नक्कीच. मस्त चटकदार झाली आहे. तर आजची केलेली कैरीची डाळ ही तुम्हाला नक्कीच आवडलेली असणार आहे ह्याची आम्हाला खात्री आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि जर तुम्हाला ही आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या YouTube, Instagram, Facebook या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.